दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, तसेच दहावी बारावीच्या विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली. बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात मोठी अपडेट आपल्या चॅनलवरती आलेली आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला पटापट लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे विद्यार्थी नवीन चॅनलवरती जॉईन झाले सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावी आणि बारावीचा निकाल कधी लागेल या संदर्भ संदर्भामध्ये अपडेट आलेली आहे. तसेच अजून एक अपडेट आलेली आहे, मी तुम्हाला मध्ये सांगणार आहे व्हिडिओमध्ये. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावी बारावीचा निकाल कधी लागेल ही पालक पालक आणि सर्व विद्यार्थी आतुरतेने वाट बघताय. विद्यार्थी मित्रांनो, दहा मे ही आपल्याला तारीख दिली होती का या तारखेला आपल्याला निकाल लागू शकतो, परंतु ऑनलाईन तारीख दाखवली होती, पण बोर्डाने या याबद्दल कुठली कुठल्याही प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही, त्यामुळेच आज निकाल लागलेला नाही. पण या संदर्भात एक अजून अपडेट आली आहे, तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता सगळ्यात मोठे अपडेट आपल्याकडे आले का दहावी आणि बारावीच्या बोर्डच्या जे कामकाज असतं, म्हणजे पेपर तपासणी असते किंवा मार्क काउंटिंग असतात किंवा या बोर्डाचे पेपर तिकडे पाठवणे, मार्क इकडे पाठवणे, त्या संदर्भात आता काम पूर्ण झालेले. बघा मित्रांनो, त्यानंतर आता बघा का ऑनलाईन संदर्भामध्ये त्यांची कामं हे आता सध्या चालू झालेले, म्हणजे ऑनलाईन माहिती अप अपलोड करणे, ऑनलाईन माहिती पाठवणे, मुलांचे मार्क काउंटिंग करणे, बोर्डामध्ये कोणाचा कितवा नंबर आला आहे, कितवा येणार, कितवा मार्क आलेले, कुठल्या विषयामध्ये मार्क जास्त ती, कुठल्या विषयात मार्क कमी आहे, त्यानंतर एखाद्या विद्यार्थी कुठल्या विषयामध्ये जे नापास झालेले विद्यार्थी त्यांची सर्व माहिती आता गोळा करण्याचं काम चालू आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो का आपला जो निकाल आहे बारावीचा निकाल हा मे महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये आणि दहावीचा निकाल हा मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये लागण्याची आता दाट शक्यता नोंदवली जाते, कारण बोर्डाकडून अपडेट आलेले आणि सर्व कामं पूर्ण झालेले. बघा विद्यार्थी मित्रांनो बघा विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचे अपडेट आहे का दहावी आणि बारावीच्या परीक्षा शुल्कात वाढ केली. म्हणजे बघा शासनाने आता काय केलेलं आहे का परीक्षेमध्ये जी तुमची परीक्षा फी असते त्याच्यामध्ये आता वाढ केली. बघा कशामुळे केले तर छपाई आणि स्टेशनरी महागल्यामुळे शुल्कात वाढ केले. बघा म्हणजे आपल्या देशामध्ये एवढी मोठी कंडिशन आहे का आपल्याला विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आता बघा का दोन्ही पेपर देणार, एक सप्लिमेंट घेणार, बरोबर, त्याची परीक्षा फी आता वाढवली, म्हणजे त्याची फी तुम्हाला आता जास्त द्यावी लागणार आहे बघा. आणि इतर महागाई चालू त्याचं काहीच लक्ष नाही, म्हणजे आप विद्यार्थ्यांनी काय करावं, पालकांनी काय करावं हे देखील कळत नाही बघा विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यामुळे शिक्षणसुद्धा महागले. बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बातमी आहे बघा विद्यार्थी मित्रांनो का परीक्षा फी आता वाढलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बघा मित्रांनो अतिशय मोठी अपडेट आलेली आहे, कारण आता परीक्षा शुल्कामध्ये जर परीक्षा फी वाढ केली तर ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये खूप अडचण निर्माण होणार आहे, शहरी भागामध्ये देखील अडचण निर्माण होणार आहे. कारण काय विद्यार्थी असे आढळून येतं का त्यांना परीक्षा फी देण्यासाठी अवघड जाते विद्यार्थी मित्रांनो बघा. आणि अशामध्ये आता जी परीक्षा फी आहे त्याच्यामध्ये अजून वाढ करणार आहे, त्याच्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना या गोष्टीचा सामना करावा लागणार आहे आणि पालकांना देखील या गोष्टीचा सामना करणार करावा लागणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो आजची अपडेट होती निकालासंदर्भात. नवीन अपडेट आल्यानंतर, बोर्डाकडून अपडेट आल्यानंतर, तारखा जाहीर केल्यानंतर नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे मिळून जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बघा बेल आयकॉनवरती क्लिक करा. तुम्हाला परीक्षा संदर्भात असेल, दहावी संदर्भात असेल, निकाल असेल, सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलद्वारे मिळणार आहे. दररोजच्या दररोज नवीन अपडेट आले का तुम्हाला लगेच व्हिडिओद्वारे अपडेट मिळणार. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. व्हिडिओ कसा आवडला कमेंट करा विद्यार्थी मित्रांनो. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.